हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी Vishal Nagpure, director of Gurukul Academy Nagpur. So finally तलाठीचा रिझल्ट लागलेला आहे. सध्या एका जिल्ह्याचा रिझल्ट दाखवत आहे, शो करत आहे, तो साताऱ्याचा रिझल्ट आहे. आणि बघा, मी नेहमी म्हणत होतो सत्याचा विजय होतो. माझ्या अगेन्स्ट भरपूर सारे काही समित्या असतील, काही शिक्षक असतील, मला खूप जण त्यांनी मॅसेज कॉल केले, पण माझ्या मागे हे जे 4000 प्रामाणिक होते, मी आज पण तेच टॅगलाईन सांगितलं आहे, 4000 जे प्रामाणिक आहे ते माझ्यासोबत होते. एक्स सर्व्हिसमॅन असेल, राज्यसेवा मेन्सवाले असेल, PSI ST मेन्सवाले असतील, अपंग असतील, अनाथ असतील, सर्वांनी माझ्या मागे उभे राहिले आणि मला त्यांनी अप्रिसिएशन दिलं. आणि त्यांची जे पॉझिटिव्ह एनर्जी आहे त्या एनर्जीमुळे आज मला माझ्या ज्या गोष्टी मला करता त्या गोष्टी मी केलेल्या आहे. आणि शेवटी फायनली रिझल्ट लागलेला आहे. आणि विद्यार्थ्यांनो, जे पण ज्यांचा पण स्कोर आलेला आहे, ज्यांचा पण रिझल्ट आलेला आहे, त्यांनी फुल ऑनमध्ये आपला सेलिब्रेशन करा बॉस, कारण की तुमच्या आयुष्यातला हा सर्वात मोठा क्षण असतो. कारण की शेवटी सरकारी नोकरी आहे, तलाठी आहे. आणि बघा, तुमच्या आयुष्यामध्ये समोर अशा खूप साऱ्या गोष्टी येतील. तुम्ही आज फक्त तलाठीच राहणार नाही एवढं मला माहिती आहे. तुमच्या जे कॅलिबर आहे ते कॅलिबर तुम्ही आता राज्यसेवामध्ये, कमाईमध्ये यूज करा. आणि मला एवढं माहिती आहे की जे विद्यार्थी आता या तलाठीमध्ये झालेले आहे ते लवकरच 6 महिन्यात, एका वर्षात क्लास 2 किंवा क्लास 1 100% बनतील. मला एवढं माहिती आहे, ज्या ज्या पद्धतीने मी त्यांचे स्कोअर बघितले आहे याच्यामध्ये. आणि परवाची मीटिंग आपली फायनली सफल झालेली आहे. त्यात मी काही गोष्टी सांगू शकलो नाही तुम्हाला कॉन्फिडेन्शियल, पण तुम्हाला काही गोष्टी त्या समजल्या थोड्याफार. त्यामुळे चला, माझे पण प्रयत्न थोडेफार कामात आले म्हणू शकतो आपण, की चला बाबा, आमचे जे प्रामाणिक जे विद्यार्थी त्यांना एक शेवटी विजय भेटला. मला खूप लोकांनी टोमणे मारले, टीका केल्या, 2000 फॉलोअरवाला, 3000 फॉलोअरवाला काय करणार आहे, आम्ही 8-9 लाख फॉलोअरवाले घेऊन बसू ना. त्याला तेच म्हटलं की माझ्याकडे पण 4000 विद्यार्थीच आहे, तुम्ही 6-9 लाख विद्यार्थी आहे, पण शेवटी प्रामाणिक विद्यार्थ्यांचा विजय झालेला आहे. आणि जे पण विद्यार्थी आपल्या ग्रुपमध्ये होते, टेलिग्रामवर आहे, व्हॉट्सअपवर आहे, जे पण सर्व टॉपर्स आहे संपूर्ण महाराष्ट्रातील, लक्षात ठेवा, या आजच्या आज सर्व रिझल्ट लागतीलच, ठीक आहे. आणि काही रिझल्ट मला वाटते पेंडिंग ठेवणार आहेत, पेसा सोडून राहणार आहे थोडेफार, उद्यापर्यंत जवळपास सर्व रिझल्ट लागतील. सर्वांनी कळवा मला आणि एक चांगलं सेलिब्रेशन करा. I hope तुमच्या घरचे आईवडील असतील सर्व खुश होतील आज सर्व पद्धती. आणि लक्षात ठेवा, ते डोक्यातून काढून टाका की बाबा हे आहे, त्यांनी ते म्हटलं, त्यांनी हे म्हटलं. तुमचा आजचा दिवस एन्जॉय करा, तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा क्षण आहे. लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो, तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा क्षण आहे. हा क्षण खूप कमी येतो आणि पहिली नोकरी असेल तुमची, जर पहिली, ऑब्व्हियसली पहिली मॅक्झिमम लोकांची असेल ग्रुप सी असल्यामुळे, त्यामुळे तुमच्या आयुष्यातला सर्वात मोठा आनंद क्षण आहे. याच्यामध्ये माझ्यामार्फत मी काही हातभार लावला ते ठीक आहे, पण तुम्ही किती प्रामाणिक आहात तुम्ही, काय आहात, ते सर्व मी तुमच्या रिझल्टवरून, तुमचे बाकीचे बॅकडेटेड तुमचे रिझल्ट बघून बघितले. आणि I hope की लवकरात लवकर बाकीचे सर्व रिझल्ट लागतील 100%. आपली परवाची मीटिंग सफल झाली आहे. या संदर्भात मला सुद्धा खूप चांगला वाटत आहे आज की चला बाबा, मी सुद्धा एक शिक्षक म्हणून काहीतरी करू शकलो काही विद्यार्थ्यांसाठी. आणि I hope की कधी तुम्ही नागपूरला आले तर गुरुकुलला व्हिजिट द्या किंवा मला भेटा तुम्ही कधी पण, किंवा मी कधी पुण्याला किंवा कुठे आलो तर मला तिथे भेटा. बस एक आपले हे राहील किंवा नागपूरला समजा तुम्ही कधी आले काही कामाने तो येऊ शकता कधी पण. तर कधी पण माझा नंबर सर्वांकडे आहे, मला फोन करा किंवा मेसेज करा की सर मी आलेलो होतो की तुम्ही ऑफिसमध्ये येऊ शकता. ठीक आहे. आणि पुन्हा एकदा खूप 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 अभिनंदन. आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा आजचा दिवस, मित्रांसोबत एन्जॉय करा. नागपूरचे असतील तर नागपूरकडे, नागपूर विभागातले असतील तर किंवा नागपूरला येऊ शकत असाल काही लोक, नागपूरला इथे सेलिब्रेशन करू. हे आपले काही अभियान आहेत. एक्स सर्व्हिसमॅन संदर्भात मी काही बोललो होतो. त्यानंतर तलाठी भरती रद्द होऊ देणार नाही संदर्भात बोललो होतो. MPSC विद्यार्थी सरळ सेवा शिक्षक म्हटलं होतं. तलाठी भरती रद्द होऊ देणार नाही, सरळ सेवा शिक्षक संदर्भात होतं पूर्ण. काही शिक्षकांचे एक पण विद्यार्थी पास न झाल्यामुळे पुन्हा सांगितलं होतं. आणि प्रामाणिक विद्यार्थ्यांना न्याय मिळेलच आणि 100% तो मिळालेला आहे.